Hello and welcome back to my YouTube channel. मी आता चालले साक्षीकडे, कारण तुम्हाला माहितीच आहे मला फिरायला जायचे आणि त्याच्यासाठी वॅक्स करणं खूप गरजेचं आहे आणि मला नेल आर्ट पण करायचं आहे. बाहेरून नाही, साक्षीच करणार आहे सगळं, आज साक्षी करणार आहे. म्हणजे माझं हँड वॅक्स म्हणा, फेस वॅक्स, परत नेल्स, आयब्रो तिला देऊ की नको, खूप मोठा प्रश्न आहे. मी एक मिनिट वॉच बघते. मिल गया, मिल गया. पटपट आता आवरते. शूज घालायला पण एक तास लागतात हा मला. आणि हा स्टोल मला साक्षीने बांधून दिलाय, कारण मला बिलकुल स्टोल बांधता येत नव्हता. तिने मला शिकवलाय आणि तो कसा शिकवलाय हे बघायचं असेल तर उ- माझा मिनी ब्लॉग चेक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल. आणि आता मी चाललेली आहे वॅक्स घेण्यासाठी, तर चलो तुम्हाला दाखवेल मी कोणता वॅक्स घेते, कारण साक्षी खूप डेंजर वॅक्स निवडत असते.
पिन मारायचा उशीर असला की सुट्टी.
शांत बसा.
नॉनसेन्स.
You nonsense. तर आम्ही आता आलोय मार्केटमध्ये वॅक्स घेण्यासाठी आणि अ, आम्ही शॉपच शोधतोय, मला भेटत नाहीये ते शॉप. बघूया आता कोणता वॅक्स घेते मी. आणि तुम्हाला सांगितलं आहे की साक्षी करणार आहे वॅक्स. बघू आता किती चटके बिटके देते. त्यांचा फोन आला, एक मिनिट. हॅलो. हा, मी कलर बघते पहिलं, मला बघू दे.
वैष्णवी, मला हा आवडला. वैष्णवी, हे बघ, हा आवडला.
बोल. हम्म?
हा आवडला.
अरे, ग्रे आहे ना तुझ्याकडे आता, परत परत काय ग्रे?
अगं बावळट, तुझ्यासाठी म्हणती गभी.
नको, सेम सेम होईल ना मग.
हा.
दुसरा काहीतरी बघ ना, आणखी असतील ना.
सेम सेम.
सिम्पल मध्ये नाहीये का हो? जीन्स टॉप वर सूट होईल असं सिम्पल मध्ये एकदम. हा बघ, अशा टाईप मध्ये. किती हवाला का? हा छान आहे ना, कापड पण छान आहे बरं का याचं. पहिलाच आहे, किती भारी बघ ना कापड बिपड त्याचं. शी घेत होती तिच्या मम्मीसाठी ब्लाऊज पीस. होतोय का मॅचिंग कुठला?
मला तरी वाटतं तोच होतो.
तोच होतोय ना. हा वाला बघा बरं एकदा, हा वाला, हा तो वाला.
थोडा लाईट आहे बघा.
मग हा
हा, ठीक आहे, तोच द्या. लाईट म्हणून
तो तर खूपच वेगळा आहे.
छोटा नाही ना वाटत खूप?
आवडला मला वरचा.
कोणता दाखवा तो पण. स्टॉल आणि मला दीडशे रुपयाला खूप भारी भेटलाय. घरी जाऊन मी तुम्हाला पूर्ण नीट दाखवेल, तुम्हाला दिसला नसेल तर. यांचा फोन आला, एक मिनिट. हॅलो. गा बस पागल.
इथं आम्ही थांबलोय आणि इथं चाललंय टक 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 करायचं काम.
अरे, ते मला व्हिडिओ दाखवत होते होते. इथे मला चप्पल बघायची, बघू का? थांब ना, आलं इथे कलेक्शन.
ही वाली माझी. चालता चालता थांबती ही.
घे मग. हे बघ ना किती भाऊ आहे, मऊ भारी आहे, मऊ भाऊ आहे म्हणते, मऊ मऊ आहे. हे बघ, हे बघ, भारी ना.
ती ग्रे ग्रे छान ग्रे.
हम्म ही पण मस्त वाटते. कितीला आहे? कोणी आहे का इथं? घेऊन जाऊ पण आम्ही. कोण आहे इथे?
काका,
काका.
चप्पल.
भारी वाटते पण हा, मस्त आलंय कलेक्शन. ब्लॅक पण भा- मस्त वाटतंय ना.
बघू, हे बघ ना, हेच भारी वाटतंय ऍक्च्युली, एकदम डिसेंट वाटतंय. आणि हे एक आवडले. कुठे गेलं ते? हा, इथे इथे. मंगळसूत्र तू बघून काय करतेस ना. हे खूप सुंदर वाटतंय बरं का कीर्ती, मस्त वाटतंय. खूप छान छान डिझाईन आहे यार इथे. हे पण मस्त वाटतं.
लावून बघू.
अशा ठेव. इथे मी वॅक्स घेतलंय आणि त्यानंतर स्ट्रिप्स. आणि हे कोणाला घेतलंय?
सकाळीला
साक्षीला घेतलंय. मॅट्रिक्स छान वाटतंय ना.
घालू नको.
गोल्डचं आहे आणि ह्या नॉर्मल स्ट्रिप्स आहेत. तुम्ही परत हाकलून दिलंय आम्हाला का तर ह्या रोडमुळं, कारण किती काय झालं तरी ती पापा की परी आहे, कधी पण पडू शकते आणि तिच्यासोबत आम्ही पण पडू शकतो, म्हणून आम्ही उतरलोय. पूर्ण रोडचं काम चालू आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही कसं शूटची तर वाट लागली. आत्ताच एवढे छान क्लीन केले होते. जाऊ द्या, माझ्याकडे तो हॅक आहे, सो मी परत क्लीन करेल त्याला. कुठे गेली साक्षी? बाय कीर्ती. कीर्ती गेली आता. आणि आमचं बघा काय चाललंय. आणि इथे बघा पूर्ण काढलेत. आणि अं, म्हणजे बाहेर गेल्यावर किती लागतात साक्षी?
अडीचशे तीनशे.
अडीचशे तीनशे लागतात बाहेर गेल्यावर. आणि मी इथे फक्त आणि फक्त सत्तर रुपये मध्ये काम चालवते माझं. म्हणजे मी पन्नास रुपयाचं वॅक्स आणलंय आणि ह्या वीस रुपयाच्या स्ट्रिप्स आहेत, जे की फक्त तीन चारच लागतील मला तरी असं वाटतंय, है ना?
चार लागते.
चार लागतील. बघा म्हणजे किती थोडक्यात काम होते. आणि इथे आमची प्रो मॅडम बसलेली आहे देठे म्हणून.